क्रांतीच्या बद्दलचं मला आनंद एवढाच आहे की she got a super hit song. म्हणजे ना क्रांतीने पहिल्या सिनेमामध्ये काम काय केलंय यापेक्षा अरे कोंबडी पळाली वाली क्रांती रेडकर, आणि ते खूप मोठं असतं. म्हणजे जसं मी याला मगाशी म्हटलं की सिद्धू नावाने हा फेमस झाला या सिनेमाने, तसं क्रांतीचं त्या गाण्याबाबतीत झालं. आणि एक किस्सा फक्त तिचा आठवतोय. माझं शूटिंग सुरू होतं आणि आमचं अचानक पाऊस पडल्यामुळे आम्ही पॅकअप केलं आणि त्या दुपारी काही लोकांना असं वाटलं की पाचगणीला जाऊन मजा करावी आणि आम्ही आमच्या हॉटेलमध्ये होतो आणि मला कळलं की पाचगणीला निघाले आणि त्याच्यात क्रांती आहे, दोन गाड्या होत्या आणि मी कसंही करून तिला थांबवण्याचा प्रयत्न करायचा होता मला.
अगदी. हं. ॲक्चुअली.
मी तिला निरोप पाठवला. ती घाटात ना पुढच्या गाडीतून उतरली आणि मागच्या गाडीत बसली आणि ती गाडी परत युटर्न मारून निघाली. ही जी पुढची गाडी गेली ना त्याचा ऍक्सिडेंट झाला
ॲक्चुअली.
आणि प्रचंड लागलं होतं त्यातल्या आतल्या सगळ्या लोकांना.
जो माझ्या सीटवर बसला त्याच्या चेहऱ्यावर 62 टाके आहेत आणि त्याचे सगळे दात त्याच्या घशात गेलेले.
मला ती गोष्ट आठवते की काय स्वामींची कृपा असेल की तेव्हा मी तिला फोन करून सांगितलं, निरोप पोचवला, कारण तेव्हा मोबाईल्स वगैरे असे काही फार नव्हते, पण तो निरोप पोचला आणि ती उतरली.
ओके.
नाहीतर माझं कौतुक करायला क्रांती नसती.